Navratri दिवस पहिला, अकरा ऑक्टोबर दोन हजार सव्वीस, रविवार, संडे, केशरी, ऑरेंज रंग. नवरात्री दिवस दुसरा, बारा ऑक्टोबर दोन हजार सव्वीस, सोमवार, मंडे, व्हाईट, पांढरा रंग.
नवरात्री दिवस तिसरा, तेरा ऑक्टोबर दोन हजार सव्वीस, डेट ट्यूजडे, मंगळवार, रेड, लाल रंग.
नवरात्री दिवस चौथा, चौदा ऑक्टोबर दोन हजार सव्वीस, बुधवार, वेनसडे, शाही निळा, रॉयल ब्लू. नवरात्री दिवस पाचवा, पंधरा ऑक्टोबर दोन हजार सव्वीस, थर्सडे, गुरुवार, येल्लो, पिवळा. नवरात्री दिवस सहावा, सोळा ऑक्टोबर दोन हजार सव्वीस, शुक्रवार, फ्रायडे, ग्रीन, हिरवा. नवरात्री दिवस सातवा, सतरा ऑक्टोबर दोन हजार सव्वीस, शनिवार, सॅटर्डे, ग्रे, राखाडी. नवरात्री दिवस आठवा, अठरा ऑक्टोबर दोन हजार सव्वीस, संडे, रविवार, पर्पल, जांभळा. नवरात्री दिवस नववा, एकोणीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस, मंडे, सोमवार, पिकॉक ग्रीन, मोरपंखी.